नाते तुझे नि माझे सखे होते खरोखर किती ते गोड. ओळख झाली आपली जेव्हा मिळाली मनाला मनाची जोड. ओळख ती हळूहळू कशी प्रिये जवळ आपल्याला घेऊन आली. कळलेच नाही सारे झाले केव्हा खऱ्या प्रेमाची मग सुरुवात झाली. प्रेमात पडल्यावर तुझ्या साजनी वाटलं आयुष्यभर पुरवीन कोड. विसरून गेलो होतो मीच स्वतःला नव्हती आनंदाला कसलीच तोड. भेटणं देखील आपलं सुरूच होतं वाटायचा तुझ्याविण मनाला घोर. भेटणं झालं होतं खूपच गरजेचं झालं काळीज माझं इतकं मुजोर. सुरू होतं ना सगळंच चांगलं अचानक कुठून हे वळण आलं. आयुष्यात वाईट वेळ ती जेव्हा सोबत राहणं का कठीण झालं? ठीक आहे मी समजू शकतो वाटलं असेल तुला पण काही. खुश रहा तू आयुष्यात एकटी माझ्यासह राहण्याची गरज नाही.